हसू थोडं व समजू थोडं. बायको. प्रत्येकाच्या नशिबात एक बायको असते. आपणास कळतही नसते डोक्यावर ती केव्हा बसते. बायको इतरांशी बोलताना गोड मृदू स्वरात बोलते. अजून ब्रह्मादेवाला कळाले नाही नवऱ्याने काय पाप केले असते. वस्तू कुठे ठेवली हे बायको विसरते. दिवसभर नवऱ्यावर उगीचच डाफरते. लग्नात पाचवारी बायकोला खूप होत होती मोठी. आता नऊवारी गोल नेसताना बायकोला होते खूपच छोटी. बायकोच्या प्रेमाची गड्यांनो तऱ्हाच खूप न्यारी असते. पाहिजे तेव्हा रेशन लागते, नको तेव्हा उतू जाते. वयाच्या साठीनंतर एक मात्र बरं असतं, बायको ओरडली तरी नवऱ्याला ऐकू येत नसतं. काट्याकुट्याच्या रस्त्यातून नवरा किती मस्तीत चालतो, याला कारण खरं बायकोचा मस्त धुंद सहवास असतो. बायको गावाला गेली की देवाशपथ करमत नसतं. क्षणाक्षणाला रुसणारं घरात कुणीच नसतं. नवरा बायकोचं वेगळंच नातं असतं. एकमेकांचं चुकलं तरी एकमेकांच्याच मिठीत जातं. बायकोवर रागावलो तरी तिचं नेहमी काम पडतं. थोडा वेळ जवळ नसली तर आपलं सर्वच काही अडत असतं. अव्यवस्थित संसाराला व्यवस्थित वळण लागते, त्यासाठी मधून मधून बायकोचे ऐकावंच लागते. सुना नातवंडासह आता घर चांगले सजले आहे. बायको एकटी सापडत नाही, दुःख मात्र एवढंच आहे. बायकोशी भांडताना मन कलुषित नसावं. दोघांचं भांडण खेळातलंच असावं. नाती असतात पुष्कळ, पण नसतो कुणी कुणाचा. खरं फक्त एकच असतं, नवरा आणि बायकोचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.